Shahada येथील प्रभाग क्रमांक 13मध्ये रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली होती. प्रभागातील स्थानिक लोकप्रतिनिधींनी कानाडोळा केला होता. त्या प्रभागात न्हावी समाजाचे मंगल कार्यालय, त्यांच्या पुढे भव्य असा गोकर्ण महादेवाचे मंदिर असून त्या ठिकाणी सकाळी व संध्याकाळी भाविक दर्शन घेण्यासाठी येत असतात. रस्त्यामुळे भाविकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत असल्याने प्रभागातील आणि मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांची भेट घेऊन यांना समस्या सांगितल्यावर भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे आणि भाजपचे कार्यकर्ते प्रभाग क्रमांक 13मध्ये जाऊन पाहणी केल्यानंतर संबंधित विभागाला तात्काळ रस्ता दुरुस्ती करण्यासंदर्भात सूचना दिल्यानंतर संबंधित विभागाने रस्ता दुरुस्तीचे काम सुरू केल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी रस्त्याचे भूमिपूजन करून रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे. प्रभाग क्रमांक 13मधील रहिवासी व मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी अतिशय आनंद आणि समाधान व्यक्त केले. प्रभाग क्रमांक 13मधून व मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांकडून भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांचे कौतुक होत आहे. Prashna Chinha News Network.